दुसऱ्या पिढीचा शकिनी मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा लागली का नाही बरोबर आहे का लागली बुडाला आत आणि ह्यांचं असंच आहे ह्यांचं असंच आहे मी त्यांना जेव्हा जवळ माझा कार्यक्रम आहे ते बोलून बोलून गेले आहेत हलू हलू भेट हलू हलू भेटो भेटत तिथं कधी पण घ्या बोवा भेटत तिथं कधी पण घ्या पण आज तुमच्या बुडाला बो आज चांगली लागली आणि ती आज अजून वाढवणार तुमची चोच तोज ना तुमची काळी चोच आज बरोबर तिला दान करतो बळा आणि म्हणून आधी ढोरक्यात आधी ढोरक्यात जे लय करण झाले आज यताना बुवा सोबत बीपीची गोडी घेऊन या भरोसा मुला साहेब उंडा काय झाला याकडे हर मला आता पुढे या बरोबर ना मानू जवारा गावतो तेव्हा त्याचा बीपी वाढतो त्या बीपी वाढता वाढता झालं काय झाला आणि माझ्या वाला आता पुढे

दर्शन आहे कुठे नाही कारण हे असे तुमचे कवी यांची काय मी स्तुती करू कुणी सांगितलं तुम्हाला आपला पैसा दिलाय बरोबर का बोला नो काय काय बोला नो माझ्या कवीची स्तुती करा माझ्या गाण्यांची स्तुती करा तुम्हाला मुली पैसा दिला आता तुम्हाला खोबर ऍडव्हर्टाईज करा कसं तर तुम्ही आपली करा बोवा नाही का पहिला शेर ऐका ऐका यांची लाल चोच बघा हो कशी याला लाईटांपर्यंत कालच आले वेस्ट इंडिज मधलं त्यांची चोच कशा कमडवतो बघा ऐका काय म्हणाला ते काय म्हणतात भिडा भिडा म्हणतात समोर म्हणतात आमोरे बो नाही काय काय आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी बघा आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे बरोबर आहे ना रुपा सांग आहे ग्चार कडा आहे का आमिर खानने गाजवलेल्या चित्रपटांपैकी एक चित्रपट मेला आहे त्या वशिला शोभा देणारा तो बेल आहे आणि तुमच्या नाकावर तुमच्या मानवटीवर तिथून वारिकाणारा हा पक्यागुंचा तुस्या आहे तुम्हाला माझं ओपन चॅलेंज ओपन चॅलेंज जिता भेटाल जिता बुडाची आग नाही खालची चड्डीवर किती करू लागलीच्या

तुला तरी हे कलत नाही शेवटचा विषय हा अरे शब्दांचा जादूगार अरे तू माझ्यासमोर भंगार का असता जादूगार तुझी जादू बाकीच्या नाव जाधव असू अरे तुलाच करतो माझ्या म्हणती माझ्या माझी काही ओळखी मुडकी आहे तू वेगळ्या नावा घे लोकांना आवडतात का लोकांनी मला वस्तू घेत नाही ना, ना? ना? अमोल दादा मित्रांनो एका शाहिराचे वारंवार मुंबई रंगामच्या वरती सहाशे होत आहेत लोकांना येण्या बघायला

बोल आता शिल्पने टिंबा मध्ये बाय कोणी घातला तिथं तुम्ही का वापून लागायचे ठेवला होता अरे जादूगार मग आता मी साला काढू आणि म्हणता दौऱ्याने साला शब्द बोलायचा आहे मी तुम्हाला साला बोललो आता तुमची सामानही शब्द काय काळजी करू नका मी साला बोललो का कवडीचा विषय नाही आता मी म्हटलं तो तो बसलाय कोणात आहे ना आणि तो बसलाय कोणात आणि तो बघ कॅल्व्हेशन राहणार मी याच्या त्यांनी म्हणजे माझी गाव बाजूलाच नाही मी त्यांनी माझ्या गावावर आलं ते काय समजत तुम्हाला माझ्या गावात कसा करा हे बघ गोवा हळू आहे हळू आहे घरात माझ्या तुम्हाला भशिंदा शंकाला घेऊन जाईल सोबत जाताना मी विषय गायला होता ते काय म्हणायला ह्यांचं कवी कोण तू काय करायचं हे दांडीत बोलतात हे गांडीत बोलतात ऐका मित्रांनो तो तो विषय घ्या परवाचा मी परवाचा विषय गायला होता काल्या गांडीचा मित्रांनो युट्यूबला हा विषय आहे मग तो परवाच काय नाही बोललो मी तुम्हाला परवा काय विषय तुमच्या हातात कोणी गुल गुल खबरा ठेवला होता परवाच बोलायचा ना मी परवा काय विषय काल्या गांडीचा हा फिरवा जरा दोन मिनिटं बघू Yes! हे मोठं कुवा आहे है। मी ह्यांना वाचा पण म्हणत आहे भारताला जो चंद्रावर ज्ञान पाठवला त्याचा घट्ट कमी ते कोण मी कशे टाकलं हेच हेच खाली बसलो तो दोन धरून वरती बोललं मी हाय खाली तुम्हाला काय हे काय करायची नाही जा बर जा तेव्हा गेला एवढा मोठं एवढा मोठं ही विषय पहिला शास्त्राचा कायदा होता एक शकुनी बाबा पाच पांडव शंभर कौरव निधन भाव भावच्या भौतिक वाद काला करून निधन भावाच्या लावून एका शकुनी मामाला आपण काय म्हणतो हा माणूस कल्ला वेळ हा काला कांड्या काढणारा माणूस आहे याच्यापासून आपल्याला धोका आहे आणि हे पण त्यातलाच आहे हे पण काला कांडी आहे विषयी कसा का काय होता हा हा वसाड्या बघा परवा सा लावतो चाड्या बघा हा शहर साठीचा एक नंबर लाड लांडीचा पण हा गोवा आहे कांडीचा मी कस लावला मी गज लावला असे सरळ सर येऊन गलावत आहे आता शृपाल कोणी घाता तिथं तुम्ही वापरून बघायला कशा कशाला कशाला पहिला विषय पहिला विषय हे म्हणता त्यांचा कवी मोठा आहे वा माझी वेळी बाकडी माझी स्वतःची आहे मी तुम्हाला पैसा देऊन उसनी भाड्याने का गाणी आणत आणि माझी गाणी तुम्ही किती नाव ठेवा पण माझी गाणी माझ्या कवींची गाणी त्यांच्या लेखणीत न घेतली माझ्या बसलेल्या समाजाला आवडतात तू आपण ऐका पहिला विषय अरे चुली मजा कधी ऐका डोक्यातल्या तो बघा अरे डोक्यातल्या तो का मला तो सुड्या मग खेची सीतामाही शोरायला मारुती राय गेला रामण सांगतोय मारुती राहायला ए माकड तोंड्या कुठला आलाय झाडा झुडपात आणि <सवारी> माझ्या समोर माकड उड्या मारतोय तुझ्या गाड्या अशा नाहीस हो काय सांगतोय Tuhan hidupnya masih leh, hitna naisa waduza tuan

आहे ना तुम्ही काही ना असं आहे कमी तसा कधी कधी पण करा कधी पण करा बोवा तुम्हाला लढाईची ताकद माझ्यात आधी ना नाहीत मला पाणी लिहिता मी मान्य केल्या प्रत्येक शाळेला सांगतो नाही येत मला गाणी लिहिता पण जे कधी काही लिहून देतो ते गाण्याची पण ताकद त्या शाळरीच नसली पाहिजे नाही का असं घरा घरात नात बोवा घरात घराच बोवा लक्षात ठेवा घरा घरात प्रत्येक घरात माझा तो आकार झाला असता आज आदरणीय भारत देशाची गाण गोपिळा स्वर्गीय लता दिदी सुंदर गाळा ईश्वराची दिल्ली होती स्वतः कवित्व कधी केलं नव्हतं त्यांचे पण कमी होते मराठी अस्मितेचा आज महागायक आहेत त्यांचे देखील कवी आहेत मग जाऊन त्यांच्या बोला तुमची दिशा तुम्हाला बघूया त्या विषीता मारून या बघा कपडे कुठं कुठं फाटले आणि म्हणून दुसरा मुद्दा ऐका त्यांचा गण आहे का साधीवर कौत बांधायच गण आला कौत बांधायचो पाण्या बघा भी न बापाचा जन्माला बघा आम दादा ओवा तुमच तुमचं नाही आमचं आहे ना तुम्ही आमचं त्या छोट्या पोराचं कौतुक सर्व करताय

अरे कोणत्या विचारशील बापाला आईन कसा फायदा केला कर्णाचा जन्म कर्णाचा जन्म वडाची साल वांग्या लावणार नाही तुम्ही आल्या का तुम्ही गांडी मारा कशा तरी मारा बुवा सगळं पटवून द्या काय तो लोकांना पटवून द्या राजेश बुवा नाका बसाय म्हणून आम्ही उघड नका बोलू याच्यात याच्यात काय होतं बुवा तुम्ही कुठेतरी स्वतःचाच अपमान करून घेता बाहेर लोकांना सगळ्यांना माहिती आहे राजेश लोकचा पॉर्यला खात्या तरी लोकांना माहिती आहे तुम्ही अनुभवी स्वतःला म्हणता कर्णाचा विषय कर्णाचा जन्म झाला कानातून त्याला काय बाबाच लावला ना कोण एवढाच ब माझा विषय म्हणून म्हणतोय जन्माला कुणा छग्वाचा अरे कोणत्या बाबा ना आई ना कसा पाहिला के

त्यांची गवण काही नाही गोबडी गवड गोवा शब्द सांगतो विषय तुमचा चांगला होता बसून पण तुमचा शब्द गवडीचा काहीच ऐका येत नव्हतं गोवा तुम्ही गोबड बोलला नाही गोवा दुसरा हा विषय मी मागाशी मी मगाशी म्हणाल गणपती बाप्पा मोरिया जय हिंद जय महाराष्ट्र हे मी माझे ऍक्टिंग करून दाखवली मित्रांनो खरं सांगा एवढा वाईट राजेश बुवा बोलतो का बोलतो का हो बोलायला काय नाही म्हणून तुम्ही राजेश बाबाची ऍक्टिंग करून दाखवता राजेश बाबा एवढा मोठा नाही बुवा पण ईश्वरानं जो काय तोडका मोडका गाळा दिलाय ना मला तुम्हाला माझा चॅलेंज आहे आज बुवा बोल आणि पण तरी तुमची किंमत तुमच्या शिष्यमंडळी बोराडो यांच्या नादा लावू नका सगळी चांगली बोराव चाकरी झाले बाय घराण्याचं नाव मोठं करा हे उद्या कर्मचा काय बसत तुम्ही थांबायचं नाही मी वाऱ्या करत सोबत असतो तुम्हाला सांगतो मी तुम्हाला मोठं करा जरी मी छोटा होईल मी कमी पापाचा होईल तुम्हाला मोठं करे लक्षात ठेवा या तुमच्या बोला सारखा नाही ह्या तुमच्या बोला हार पोचवता येत नाही किंवा तुमच्या बोला दुसरा मानगुटी बसलेला कोण सर होत नाही पक्षी आलंय असे बंधू अजय दादा खांडेकर दादानी मला बरेच वर्ष दुसऱ्यामध्ये ऍक्टोपेंटला साथ दिले दादाच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचा भारतात माझ्या शिकायला मानाचा मुसरा करतो हा आणि या ठिकाणी माझी बहीण समीक्षा परिश्रम हिच्याकडून देखील संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिकाने पाण्याचा मजरा करतो दुसरा मुद्दा मित्रांनो एक शेवटचा विषय का ते बाह्य ठिकाणी संपवतोय शाहीर आणि जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते उत्तर या ठिकाणी शंभर नाही दोनशे टक्के चुकले नाही बोवा अजून प्रयत्न करा ना त्यांच्या पहिल्या दोन तीन बाहेरमध्ये त्यांचा जो विषय आहे जे आकडी कोणती कुठं आडा मी जातच काय पत्ता लागत पण निश्चित बोवा पुराव्या देशी तुमचं विषय आज घालेल राहिला मुद्दा त्यांनी माझ्या परशुरामाच्या तिचे गाणं गायलं त्या गाण्यामध्ये असलंय मला माझ्या कमी चॅनलला आज माझं गाणं तीस चाळीस हजारांच्या पुढे निघून गेलंय आहे अगदी थोड्या दिवसा लोकांचा चांगला प्रतिसाद आहे तुम्ही किती भूका कुत्र्यासारखं तुमचा तोच काम आहे मी तुम्हाला मला शिकत परशुराम भूमी म्हणजे कोकण भूमी हे मला माहितीये गोवा हिंसा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय एवढं आलं दुसऱ्या वाली सांगा नाही जमला गणपतीत आपला झोपाट परत आहे ती काय आल्यावर सांगा हा शेवट विषय का आणि तो बडाया आला नडाया बघा विषय का पाहुला मिळण्यासाठी वा

सुपर डुपर झालेला गण आयोजकांमधल्या एका सदस्यांची या ठिकाणी भरवाई झालेली आहे दादा एका मोकळ्या त्यांची इच्छा पूर्ण करा आणि या ठिकाणी बारी संभव करतो या वर्षी देखील मित्रांनो जो त्यांचा गण आहे अगदी गेली चार पाच वर्ष सुप्रसिद्ध असा त्यांचे गण या ठिकाणी होत आहेत आपण सर्वजण त्यांना उदंत प्रतिसाद देत आणि दे म्हणून दे दादा या विनंती करतो की जी फरमाईश आलेली आहे तुमच्यासाठी खास ते आपण एका मोकळ्या ठेवा आणि बाहेर या ठिकाणी आपल्याला संपवायचं कारण त्याला पण टायमिंग घ्यायला पाहिजे दादा आमची किती साला काढायची तेवढी म्हणून म्हणतात

तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाढ करण्यासाठी लांबला येतो मित्रांनो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं काही जोगाईची नमस्त सेवा सवय संपन्न झाली असं जाहीर करतो बोल सी आप